Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. Karjat मुरबाड मार्गावर असणाऱ्या कडाव गावातल्या ST महामंडळाचा शासकीय प्रवासी बसथांबा अनधिकृतरित्या बळकावल्याचा प्रकार समोर आलाय. या जागेवर विनोद पवाळी, रमेश पवाळी आणि उमेश ऐनकर या तिघांनी दुकानगाळे उभारले असून त्यामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. या प्रकरणाचा मागील 10 वर्षांपासून सातत्यानं पाठपुरावा करणारे साप्ताहिक raigadचे वादळ वृत्तपत्राचे संपादक पत्रकार प्रभाकर गंगावणे यांना या प्रकरणावरून धमकी देण्यात आली आहे. व्हॉट्सॲपवरून विनोद पवाळी नावाच्या एका इसमानं आमदार Mahendra Thorve माझे नातेवाईक लागतात, आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही, गावात येऊन दाखव मग दाखवतो, असा धमकीवजा संदेश दिला. मात्र प्रभाकर गंगावणे यांनी स्पष्ट केलंय की आमदार Mahendra Thorve यांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही, त्यांच्या नावाचा केवळ दबाव निर्माण करण्यासाठी गैरवापर केला जातोय. माहिती अधिकारातून समोर आलेल्या कागदपत्रांनुसार 1977 ते 78 मध्ये ST महामंडळानं बस थांब्याचं अधिकृत बांधकाम केलेलं होतं. मात्र ग्रामपंचायतीच्या नोंदीत या जागेची कोणतीही परवानगी दाखवलेली नाही. उलट अनधिकृत गाळ्यांवर घरपट्टी आकारल्याचं समोर आलंय. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या अतिक्रमणामुळे शालेय विद्यार्थी, वृद्ध, महिलांमध्ये विशेषतः गरोदर माता, रुग्ण आणि प्रवाशांना बसच्या थांबण्यासाठी जागाच उरलेली नाही. प्रवाशांच्या मूलभूत सोयींवरच गदा आल्यानं ग्रामस्थांमध्ये नाराजगी आहे. प्रभाकर गंगावणे यांनी शासन आणि ST महामंडळाकडे तातडीनं कारवाईची मागणी केली असून बस थांबा पुन्हा प्रवाशांसाठी उपलब्ध करून द्यावा अशी ठाम भूमिका घेतलेली आहे. मागच्या 10 वर्षांपासून ही जागा पुन्हा प्रवाशांसाठी खुली करावी म्हणून प्रभाकर गंगावणे लढा देत आहेत. माहिती अधिकारातून मिळालेले पुरावे त्यांच्याकडे उपलब्ध आहेत, तरीही कोणतीही कारवाई होत नाही, उलट धमक्या मिळत आहेत. उगाच काहीतरी सामाजिक समस्यांमध्ये आमदारांचं नाव विनाकारण ओढून त्यांचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यात कडाव ग्रामपंचायतीची भूमिकासुद्धा थोडी संशयास्पद वाटते. त्यामुळे येत्या काळात आता हे अनधिकृत गाळे हटवून प्रवाशांची सोय होणार का याकडे मात्र सर्वांचं लक्ष आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.